जबरदस्त कुस्ती अडूळ कुस्ती मैदानातील नंबर 1 ची कुस्तीला प्रारंभ होतोय.
निमित्त आहे ग्रामदैवत क्षेत्रपाल व भैरवनाथ देवाची यात्रा. यात्रा कमिटीच्या चेहऱ्यावरच हास्य फुलायची पंजाब आणि त्याच्यावर लढतो तो श्रीमंत भोसले.
श्रीमंत भोसले.
व्यंकोबा कुस्ती मैदान.
कोल्हापूर महापौर केसरी अमृतमामा भोसले यांचा पट्टा.
महाराष्ट्र केसरी अमृतमामा भोसलेंचा पट्टा आहे. पंच म्हणून तिथं अनिल भाऊ शिर्के.
ज्यानं महाराष्ट्र केसरीच्या अहिल्यानगर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी अधिवेशनात ओपन गटात धक्कादायक अशा कुस्त्या केल्या.
शिर्के शिव हनुमान तालीम या तालमीसाठी 1000 रुपयाची संजय सत्रे यांच्याजवळ 1000 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. अगदी बरोबर. ही लाल मातीतली कुस्ती वाढली पाहिजे. गावोगावी तालमी चालू झाल्या पाहिजे. गावोगावी शटू घुमला पाहिजे. दोन कुस्ती आहेत. त्या बाजूला मात्र सचिन माळेची परमेश्वर गाडीची कुस्ती तुफान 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 चालू आहे. महाराष्ट्राची एक अव्वल दर्जाची कुस्ती आहे. कुस्ती शौकीनाने मात्र जागा सोडलेली नाही. एक नंबरची कुस्ती चालू आहे आणि पंचाच्या भूमिकेत अनिल शिर्के हात वरती करावं. एकेकाळचा महान मल्ल बाळासाहेब देसाई साखर कारखान्याचा मानधनधारक पलवान आणि त्यांच्या बाजूला साईड पंच म्हणून गणपत शिर्के. बऱ्याच वेळा आमच्या कुस्त्या झाल्या, जाईल त्या भागात आमची कुस्ती व्हायची.
पण एवढे नाहीत मिळत.
वाल्याकडचे लोक विनंती बसून घ्या. वाल्याकडचे लोक विनंती बसून घ्या. 1 आणि 3 नंबरच्या अशा दोन कुस्त्या चालू आहेत. उद्या रेवाला भव्य दिव्य मैदान आहे, वाघावला मैदान आहे, परवा जामनेरला मैदान आहे. रोज रोज मैदान आहे. चालू वर्षी कोल्हापूर जिल्ह्याचं महाराष्ट्राला नेतृत्व केलेला एकेरी पटाला लागला. नाव त्याचं श्रीमंत भोसले.
जबरदस्त कब्जा घेतला श्रीमंत भोसलेनं.
सोलंकर, सतपाल सोनटक्के, समीर अशा अनेक दिग्गज पैलवानावर लढणारा तो श्रीमंत भोसले.
धक्का घिसा डावाची पकड पकड. एक चाक तिथंच एक चाक डावाची पकड आणि जबरदस्त एक चाक. प्रेक्षणीय कुस्ती करून श्रीमंत भोसले विजय झाला. श्रीमंत भोसले.